ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, काल आले आले साडे दहा अकरा वाजून गेले, अकरा बा सव्वा अकरा वाजून गेले, साडे अकरा वाजून गेले यायला मला. आल्याच्या पुढं कामाला लागले, काम केलं पटापट, सगळं काम झालं. संध्याकाळी सगळं आवरलं, पसारा आवरला आणि मी भांडी राहिली. तेवढ्यात आला बदबद बदबद पाऊस. मग पावसाचं निवारण केलं आणि झोपले. इतकी कंटाळा आला. आणि सकाळी पण माणसं येत होती, मग माणसं आल्यावरती नाही जमलं का व्हिडिओ काढायला. त्यांना जेवायला वाढायचं चालू होतं, भांडी घासली आणि पाहुणे वाटे लावले. आता मी जाणार आहे माझ्या घरी स्पेशली. आता कसं झालं माहिती आहे का, माझ्या घरी जायला टाईम झाला माझा, कारण सगळं चार वाजलेत. मी जाणार होती दुपारीच, पण आता दुपारीच माझा पाऊस आल्यामुळे मला हलता काय येईना, पण दुपारी जाणार होती. मग मग इलाज नाही. आणि आता थोडं म्हणलं मम्मीला काम करू लागावं, मग थोडंसं काम केलं, बाकीचं राहिलेलं आता म्हणजे मी करते. आणि आमच्या दाजींना
पाऊस आल्यावर मग होईल राडा सगळा, मग बसा पावसात भिजत.
आता इलाज नाही, चाला निघायचं आता झालंच, काय राहिले, घरी जायचं.
चल मग.
चला ह्या गोष्टीवरती बाय बाय.